नागरी सुविधेकरता एक चांगलं एअरपोर्ट हे आपल्या माध्यमातून मिळावं. जागा देखील या ठिकाणी राजाभाऊ, आमची सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे, ते आपल्या निवेदन देणारे जागेसुद्धा त्यांनी आम्ही प्रस्तावित केले. त्याच्यावर आमच्या अनेक बैठका त्याच्यावरती देखील झालेल्या आहेत आणि या सगळ्या बाबतीत निर्णय आपल्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, कारण हा विषय सगळा केंद्राच्या अतिरिक्त येतो या, त्यामुळे आपला हा सगळा विषय मार्गी लावा अशी एक निमित्त या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि आपले या ठिकाणी स्वागत करून थांबतो. धन्यवाद. आणि हा जिल्हा आमचा दक्षिण बाजूमध्ये मोडतो, त्यामुळे भविष्यामध्ये आता कदाचित आमची मागणी तर आहेच की जिल्हा विभाजन झालं पाहिजे, ते होईलच, पण पुढच्या काळामध्ये जिल्हा विभाजन झालं तर आमच्याकडे विमानतळ राहणार नाही. त्यामुळे आम्हाला एक नवीन विमानतळ या आमच्या जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून, आपल्या पुढाकारातून आम्हाला मिळावं. विमानतळ ही नागरी सुविधामध्ये मोडतं, त्याच्यामुळं त्या नागरी सुविधेकरता आता देवाला लोक साता समुद्रापार जातात, मंदिर कुठं जरी असलं तर तिथं जावंच लागणार आहे, कारण ज्याच्याकडं श्रद्धा असती तिथं जावंच लागतं. फक्त आपल्याला सबुरी ठेवावं लागते.